महाराष्ट्राच्या राजकीय रणभूमीवर पुन्हा एकदा भूकंप आला आहे. Mahavikas Aghadi गठबंधनात खदखद वाढली असून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने काँग्रेस नेते Rahul Gandhi यांच्यावर थेट हल्ला चढवला आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याविषयी Rahul Gandhi च्या कथित अपमानजनक वक्तव्याने ठाकरे गट चांगला संतापला आहे. सावरकरांचा अपमान सहन करणार नाही, Rahul Gandhi च्या तोंडाला काळं फासू असा थेट इशारा ठाकरे गटाचे नेते Bala Darade यांनी दिला आहे. यामुळे MVAच्या एकजुटीला धोका निर्माण झाला आहे. काय आहे हा वाद आणि याचे राजकीय परिणाम काय होऊ शकतात, चला जाणून घेऊया हे पूर्ण प्रकरण आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार आणि तुम्ही पाहत आहात Bol MH. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर हे महाराष्ट्राचे जिव्हाळ्याचं प्रतीक आहे. त्यांच्याविषयी Rahul Gandhi यांनी अनेकदा अपमानजनक वक्तव्य केल्याचे आरोप ठाकरे गटाने केले आहे. नाशिकमध्ये पत्रकार परिषदेत Bala Darade यांनी आक्रमकपणे म्हटलं, Rahul Gandhi नी सावरकरांबद्दल अपशब्द उच्चारले तर त्यांना महाराष्ट्रात शांततेत फिरू देणार नाही. त्यांचा ताफा नाशिकमध्ये आला तर दगडफेक होईल आणि त्यांना काळं फासलं जाईल. या वक्तव्यानंतर राजकीय वातावरण ढवळून निघालं आहे. यापूर्वी 2024 मध्ये लंडनमधील एका कार्यक्रमात आणि भारत जोडो यात्रेदरम्यान Rahul Gandhi च्या सावरकरांवरील टिप्पणीमुळे वाद झाला होता. सुप्रीम कोर्टानेही त्यांना फटकारलं होतं. स्वातंत्र्य सैनिकांविरुद्ध असं बोलणं खपवून घेतलं जाणार नाही असा कोर्टाचा आदेश होता. आता हा वाद पुन्हा पेटल्याने ठाकरे गटाने काँग्रेसला खड्ड्यात घालण्याची तयारी केली आहे. Mahavikas Aghadi म्हणजेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांचं गठबंधन 2024च्या विधानसभा निवडणुकीत युतीमुळे म्हणजेच बीजेपी, शिंदे गट आणि अजित पवार गट सपाटून लोळलं. युतीने 230हून अधिक जागा जिंकत विजय मिळवला, तर MVA ला केवळ 50 जागांवर समाधान मानावं लागलं. या पराभवानंतर गठबंधनातील अंतर्गत कुरबुरी चौटावर यायला लागली. ठाकरे गटाचे नेते Sanjay Raut यांनी सामना या मुखपत्रातून काँग्रेसला खड्ड्यात घालण्याची भाषा केली होती. आता Bala Darade यांच्या इशाऱ्याने MVAच्या भवितव्यावर प्रश्नचिन्ह उभं राहिलं आहे. काँग्रेसने आपली मानसिकता बदलली नाही तर गठबंधन टिकणार नाही असंही दराडे यांनी ठणकावलंय. या वादाला आणखी रंग चढला तो मनसेच्या भूमिकेमुळे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते संदीप देशपांडे यांनी यापूर्वीच Rahul Gandhi ना इशारा दिला होता, सावरकरांचा अपमान केला तर महाराष्ट्रात पाय ठेवू देणार नाही.
आता ठाकरे गट आणि मनसे यांच्यातील जवळीक वाढत असल्याच्या चर्चा आहेत. Raj Thackeray यांनी Uddhav Thackeray यांच्यासोबत विलयाचा प्रस्ताव मांडल्याचेही बोलले जात आहे. यामुळे काँग्रेसला एकटं पाडण्याची शक्यता वाढली आहे. Rahul Gandhi आणि काँग्रेस सध्या चहूबाजूने कोंडीत सापडली आहे. सावरकरांवरील वक्तव्यामुळे ठाकरे गट आणि मनसे आक्रमक झाले आहेत, तर दुसरीकडे नॅशनल हेराल्ड प्रकरणात ईडीने Rahul Gandhi आणि सोनिया गांधी यांच्या विरुद्ध चार्जशीट दाखल केली आहे. काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता पसरली आहे. ठाकरे गटाच्या या इशाऱ्याने काँग्रेसची अवस्था आगीतून फुफाट्यात अशी झाली आहे. सावरकरांच्या मुद्द्यावरून ठाकरे गटाने काँग्रेसला दिलेला हा इशारा केवळ शाब्दिक हल्ला नसून MVAच्या भवितव्याला धोका निर्माण करणारा आहे. Rahul Gandhi आणि काँग्रेस यांना आता सावधपणे पावलं टाकावी लागणार आहे, नाहीतर महाराष्ट्रात त्यांच्यासमोर अनेक अडचणी उभ्या राहू शकतात. हा वाद संपतो की आणखी पेटतो हे येणारा काळच ठरवेल. पण एक मात्र नक्की, महाराष्ट्राच्या राजकारणात हा वाद नवं वळण आणणार आहे. तुमचं काय मत या पूर्ण प्रकरणावर? तुम्हाला काय वाटतं, Rahul Gandhi यांनी सावरकरांबद्दल अपशब्द करावे होते की नाही? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करायला विसरू नका Bol MH या आपल्या यूट्यूब चॅनलला.